राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची आणि धक्कादायक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. भारतीय जनता पार्टी Nashik ग्रामीण दक्षिण अनेक जिल्हा मंडळ पदाधिकारी व संपूर्ण शहर कार्यकारिणीचा जिल्हा अध्यक्ष व मंडळ अध्यक्षांच्या जाचाला कंटाळून राजीनामे. एकूण 50 पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. वणी शहर व वणी मंडळातून भाजपला मोठा धक्का. वणी शहर अध्यक्ष मयूर जैन यांनी दक्ष न्यूज सोबत बोलताना दिली माहिती. 30 ते 35 पदाधिकाऱ्यांनी भाजपला ठोकला रामराम. वणी शहर अध्यक्ष मयूर जैन यांच्यासोबत संपूर्ण कार्यकारिणीचा राजीनामा. जिल्हाध्यक्ष ग्रामीण व वणी मंडळ अध्यक्ष यांच्या जाचाला कंटाळून राजीनामा. राजीनामा देणाऱ्यांमध्ये महिला व अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांचा समावेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे सोपवणार राजीनामा. राजीनामा देणाऱ्यांमध्ये जिल्हा पदाधिकाऱ्यांचाही समावेश.
मी मयूर जैन, वणी शहर भारतीय जनता पार्टी अध्यक्ष. मी माझ्यासहित माझी जवळजवळ 30 ते 35 लोकांची जी कार्यकारिणी आहे आणि काही जिल्हा लेवलचे पदाधिकारी आणि वणी मंडळचे पदाधिकारी असे 40 ते 50 लोकांनी मिळून आम्ही आज आमच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. राजीनामा द्यायचं कारण असं आहे का आमचे जे जिल्हाध्यक्ष आहे आणि आमचे जे मंडळ अध्यक्ष आहे त्यांनी कधीच आम्हाला विचारात घेतलं नाही, आम्हाला सहकार्य केलं नाही. जिल्हाध्यक्षांनी 10पैकी 9 फोन आमचे कधी उचलले नाही आणि एखादा फोन उचलला असेल तर मयूर मी तुला नंतर फोन करतो, आता कामात आहे. आम्हाला कोणत्याच गोष्टीची आमची दखल घेतली गेली नाही. यामुळे आमचे कार्यकर्ते सगळे नाराज आहे. लोकसभा निवडणुकीत आमच्या पूर्ण कार्यकर्त्या टीमने खूप जीव ओतून तनमन धनाने काम केलेलं आहे. सगळं काही एकदम चांगलं असताना आमच्या कुठल्याच कार्यकर्त्यांना विचारात घेतलेलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही आमच्या पदाचे राजीनामे माननीय प्रदेश अध्यक्ष श्री बावनकुळे साहेब व रवीजी अनासपुरे साहेब यांच्याकडे आमचे राजीनामे पाठवलेले आहेत.